युद्ध झाल्यास पाकिस्तान होणार बेचिराख. पाकिस्तानच्या इस्लामाबादवर भारताचा कब्जा. बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरणार. भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास पाकिस्तान उद्ध्वस्त होणार आणि भारत पाकिस्तानातील इस्लामाबादवर कब्जा मिळवणार असल्याची भविष्यवाणी बाबा वेंगानं केली आहे. आतापर्यंत बाबा वेंगानं केलेल्या अनेक भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे या दाव्यानं आता युद्ध होणार असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. बाबा वेंगानं काय भविष्यवाणी केली आहे आणि मेसेज नेमका काय व्हायरल होतोय पाहूयात. दोन हजार पंचवीस साली भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होणार. भारत जगाच्या नकाशावरून पाकिस्तानला पुसून टाकेल. पाकिस्तानला उद्ध्वस्त करून इस्लामाबाद भारत ताब्यात घेईल. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे खरंच बाबा वेंगानं ही भविष्यवाणी केली आहे का, याची सत्यता जाणून घेण्याचा आमच्या व्हायरल सत्य टीमनं प्रयत्न केला. त्याआधी बाबा वेंगानं केलेल्या कोणत्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत ते देखील पाहूयात. दुसरं महायुद्ध, सोव्हिएत युनियनचं विघटन, एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रिन्सेस डायना यांचा मृत्यू, दोन हजार चारची सुनामी, अमेरिकेतील नाईन इलेव्हन हल्ला, कोविड नाईन्टीन महामारी. बाबा वेंगानं या केलेल्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्धावर खरंच बाबा वेंगानं भविष्यवाणी केली आहे का? अनेक भाकीतं खरी ठरल्यानं आता जर बाबा वेंगानं युद्धाचं भाकीत केलं असेल तर टेन्शन वाढणार आहे. मात्र पाकिस्तानला नेस्तनाबूत करून इस्लामाबादवर कब्जा करणार असेल तर भारतासाठी मोठी गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही या दाव्याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. भारत पाकिस्तान युद्धाबाबत वेंगानं भविष्यवाणी केलेली नाही. युद्धात पाकिस्तान बेचिराख होण्याचा कुठेही उल्लेख नाही.
दोन हजार पंचवीस सालाच्या भविष्यवाणीत युरोपमधल्या संघर्षाचा उल्लेख आहे. युरोपात संघर्ष आणि मानवी सभ्यतेच्या अंताची सुरुवात असा उल्लेख आहे. सध्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. भारताच्या प्रत्युत्तराच्या कारवाईमुळे संपूर्ण पाकिस्तान भीतीनं थरथर कापतोय. त्यातच काहींनी बाबा वेंगानं भविष्यवाणी केल्याचा दावा केलाय. मात्र आमच्या पडताळणीत भारत पाकिस्तान युद्धावर वेंगानं भविष्यवाणी केली नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.